गोवंशीय जनावरांची अवैध कत्तल तसेच कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करून गुन्हे नोंदवलेले आहेत. गोवंशीय जनावरे ही हिंदू धर्मियांसाठी धार्मिक अस्मितेचा विषय असून कायद्याने बंदी घातल्यानंतरही जर अशा प्रकारे गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू राहिली तर दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून जिल्हाधिकारी ओंबासे धाराशिव, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी धाराशिव यांच्या मार्गदर्शनाखाली पाच फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालय परंडा घनश्याम अडसूळ व नगर परिषद मुख्याधिकारी मनीषा वड्डेपल्ली आणि पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या उपस्थितीत प्रशासनाने संयुक्त कारवाई करत परंडा शहरातील एकूण पाच अवैध कत्तलखान्यांवर जे सी बी फिरवून जमीनदोस्त केल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदरील कारवाई दरम्यान एकूण पाच अवैध कत्तलखान्यांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईच्या माध्यमातून प्रशासनाने गोवंशीय जनावरांच्या अवैध कत्तल करणाऱ्यांना एक प्रकारे इशारा दिला आहे की जर कोणी अशा प्रकारच्या अवैध धंद्यांमध्ये सहभागी होईल तर त्याच्यावर अशाच प्रकारची कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही प्रशासनाने दिला. कारवाईवेळी तहसीलदार घनश्याम अडसूळ, मुख्याधिकारी वड्डेपल्ली विनोद इच्चपवार, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे परंडा आपल्या स्टाफसह हजर होते.